आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेच्या वतीने दररोज अन्नदान केले जाते. सोलापुरातील विविध झोपडपट्टी तसेच कुष्ठरोग वसाहत, बेघर निवारा तसेच अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना महाशिवरात्रीनिमित्त आस्था फाउंडेशनच्या वतीने 1000 रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना फराळाचा वाटप करण्याचा उपक्रम राबवण्यात आला होता. याप्रसंगी NTPCचे अधिकारी मनीष शर्मा, उद्योगपती राहुल चंडक, समाजसेवक गुरुनाथ निंबाळे, राजाभाऊ हौशेट्टी व माजी नगरसेवक बाबा मिस्त्री आदींचा समावेश होता. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते भोलेनाथाचं पूजन करण्यात आलं. पाहुण्याच्या हस्ते फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना मनीष शर्मा यांनी आस्था रोटी बँकेचे जे कार्य आहे ते खूप छान पद्धतीने करतात असं त्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलं.
महाशिवरात्रि के पर्व पे आस्था रोटी बैंक की तरफ से सभी सज्जनों का तहे दिल से धन्यवाद, जिन्होंने इन लोगों को जो कि गोर गरीब हैं और सिविल हॉस्पिटल जैसे एक क्षेत्र में आके उन लोगों को इन्होंने जो है एक अपना जो है भगवान के तरफ से उनको आज का भोजन प्रदान किया. ये एक ऐसी सेवा है जो सभी पशु पक्षियों जीवों में विद्यमान है, जिसका नाम है प्रेम. शिवजी की जयंती पे उनके जो है मैरिज एनिवर्सरी पे आप सभी का योगदान के लिए धन्यवाद.
आस्था रोटी बँकेतर्फे शहरामध्ये 1000 लोकांना आज फराळ वाटप करण्यात आलं आहे. त्यामध्ये शाबू खिचडी, वेपर्स, शाबू चिवडा, केळी, खजूर, राजगिरा लाडू, ताक इत्यादी फराळाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, पुष्कर पोकाळे, अविनाश मार्चरला, कांचन हिरेमठ, निलिमा हिरेमठ, छाया गंगणे, संगीता छंचुरे, विद्या माने, अनिता तालिकोटी, संपदा जोशी, नीता आकुडे, सुवर्णा पाटील, राजू नडगिरी, आप्पा वाघमारे, आप्पा पप्पू धुळराव आदींनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.